तुमची माझी मला वाटतं बऱ्याच दिवसानं गाठ आहे. हा, पाच सात वर्षापासून आहे. आपलं काम थोडं वेगळं आहे. वेगळं म्हणजे थोडं नंगाट काम आहे. म्हणजे परत आयुष्यात कधी गाठ घेतली नाही तरी चालेल. ही पहिली शेवटची गाठ समजायची. पण कीर्तनाला पहिल्या तीन सूचना आहेत. आता सुरुवात करायची कीर्तनाला. दरिद्र्यवाणी कीर्तनाला बसायचं नाही, तोंड सोडून येतच नाही. हा, लांब बसायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा, मी जीव काढायचा आणि तुम्ही भामट्यावानी माया पुढे बसायचं जमणार नाही. कीर्तनाला दुसरी सूचना आहे, आपल्या कीर्तनाला बोलावं लागतं. बोललं तरच कळेल, नाही तर काहीच कळणार नाही. पहिलंच काही कळलं नाही, पुढं काय कळायचं? पहिलेच तीन ओव्या कळल्या नाही. आणि कीर्तनाला तिसरी सूचना आहे, शंका जर कुणाला अभंगात असली जागेवर विचारायची, ओपन चॅलेंज. कुणालाही कुणालाही मी दोन महिन्यानं उत्तर देणार, पुस्तकं उलटे पालटे करून देणार, पण देणार. पण मी गेल्यावर बोंबलायचं नाही. मला पटलं नाही, तुझं आणि तुझ्या बायकोचं पटानं माझा काय संबंध? आणि तुला पटा म्हणून आम्ही कीर्तन करतो हे तुला सांगितलं कोणी? आम्ही काय कीर्तनकार आहेत का? ए, आम्ही पांडुरंगाची लेकरं आहेत. आम्ही कीर्तनकार नाही आहेत, आम्ही पांडुरंगाचा निरोप पोचवणारे गडी आहे. पांडुरंग आमचा बाप आहे, रुक्मिणी आमची आई आहे, हे तिचं लेकरू आहे. आम्ही फक्त फेटा बांधायचा आणि कंबर बांधायची, आमचा बाप बुद्धी देईल तसं कीर्तन. आमच्या हातात काय? मी पखवाज आहे, कोणी सांगितलं तुला? मी पीटी मास्टर आहे, कोणी सांगितलं तुला? कोणी सांगितलं तुम्हाला? कोण आहे तू? तू भगवंताचा अंश आहे. काही लोक म्हणतात मी ग्रामपंचायत सदस्य आहे. तुझ्या इतका येडा माणूस या गावात एकही नाही. प्युअर येडा माणूस आहे तू, प्युअर येडा. तुला सदस्य व्हायला तेरा लाख रुपये लागले बावळ्या. तू सदस्य नाही, तुझा गेम केला गावाने तेरा लाखाला, तू सदस्य नाही. कोण आहे तू? कोण आहे? माझ्यामुळे तुमचा संसार झाला. मी म्हणून राहिले नाही तर दुसरी राहिली नसती, त्यानं तिसरी केली असती, त्याला काय? माझा पाय लागला, तुझा पाय तसाच आहे. तुझा पाय तुझ्या बापाच्या घरून येतानाच वीस गुंठे इकून आलाय, तो इकडं काय घेऊन आला? कोण आहे तू? मी कोण आहे तू? अरे तू कोण? ए कोण आहे तू? आपण ए कोण आहे तू? आपण सगळी भगवंतांची लेकरं आहेत.
आपण कोण आहे? त्याच्या मनात आलं तर राजाचा रंक आणि रंकाचा तीन पत्ते पाळायचे, अभंगाला सुरुवात. हा अभंग ज्ञानोबारायांचा आहे. थोडा किचकट आहे. महिला पुरुष नीट आहे का? नवरात्र आहे. या विश्वात शब्द नीट आहे का? या विश्वात जेवढे संत झाले त्या संतांमध्ये सगळ्यात जास्त त्रास कोणी काढला असेल तर ज्ञानोबा आहे. या विश्वात ज्ञानोबा आहे इतकं त्रास काढणारे संत एकही झाले नाही महाराज, एकही नाही. ज्ञानोबारायांच्या दोन तीन गोष्टी ऐकायच्या म्हणजे पुढे सरकायला ऐकायच्या. या विश्वात सगळ्यात कोवळं बाळ कोण असेल ते ज्ञानोबा आहे. या विश्वातले सगळ्यात कोवळे संत ज्ञानोबा आहे. सोळा वर्षाचं बाळ विश्वाची आई आहे. काय चमत्कार आहे. सोळा वर्षाचं बाळ आहे पण विश्वाची आई हो, विश्वाची आई आहे. ह्या विश्वातला पहिला चमत्कार आहे. दोन चार चमत्कार सांगतो पुढे जातो. विश्वातलं सगळ्यात कोवळं बाळ ज्ञानोबा आहे. आता एखाद्याला जर म्हणलं ना पखवाज नीट वाजव, तो म्हणतो मरण तर इंदुरीकरचं कीर्तन वाजवणार नाही. एखाद्याला जर म्हणलं ना टाळ नीट वाजव, आपला टाळ तू कीर्तन गेलं उडात, पुन्हा तुझ्या मौतीला येणार नाही. किती फुगीर लोक आहे. आपल्या बारीक आहे का चिंतन थोडं कसं चालू आहे. आतमध्ये कीर्तन न्यायचं आपल्याला, बाहेर नाही. या विश्वात मोबाईल बंद करतो. या विश्वातलं सगळ्यात कोवळं बाळ ज्ञानोबा आहे. हे हा पहिला चमत्कार आहे. आणि सोळा वर्षाचं बाळ विश्वाची आई आहे. असं घडेल कधी? हे घडेल कधी? नाही, घडलं एकदाच, एकदाच घडलं, घडलं आणि ए घडलं आणि पुन्हा कधी.